बहुजन सौरभ, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक 18 मार्च, मंगळवार. देश विदेशातील थोड्याशा घडामोडीकडे लक्ष देऊया आपण. सर्वीकडे एक उत्साह निर्माण झालेला आहे काँग्रेसच्या ह्याच्यामध्ये, कारण बीजेपीचा मोठ्या प्रमाणामध्ये जे ग्रोक 3 या आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी जे जे बोललात, जे जे कोणी बोललं असेल बीजेपीचे आणि किती खोटं होतं त्याच्याबद्दलची आज सर्व उलाढाल झालेला आहे, उलाढाल केलेला आहे. सांगायचं म्हणजे बुद्धांच्या वचनात की तुम्ही कितीही खोटं बोला ते काही लपत नाही, ते सूर्यप्रकाशा एवढं स्वच्छ असते आणि ते कुठे ना कुठे कधी ना कधी उघडकीस येते. तुम्हाला माहिती असायला पाहिजे की हे ज्या ज्या पद्धतीने त्यांनी सर्व कारनामे करून त्यांनी 11 वर्ष जे सत्ता भोगली, पण त्याला पुढे जरी त्यांना सर्वांना जेलमध्ये जावं लागेल, आज न उद्या सर्वच्या सर्व बदलेल. आणि हे सर्वांना लक्षात असलं पाहिजे की बदमाशीची जास्त दिवस नाही टिकत. त्याच्यामुळे सत्याच्या मार्गावर जे जे राहिले ते ते आयुष्यभर चांगले राहिले. मोठं उदाहरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. ते त्यांनी कधीही कुठे असं फालतू कामामध्ये पडले नाही, कोणामध्ये काही पॉलिटिक्स नाही, काय नाही काय नाही. इव्हन भंडाऱ्याच्या इलेक्शनच्या बाबतीमध्ये बघा, त्यांनी सांगितलं की काही लोक तुम्हाला फक्त जरी आपलं अलायन्स झालं असलं तरी काही लोक तुमच्या नावाला वोटिंग करणार नाही, ते लोक करतायत. ते म्हणाले मला बदमाशी नको आहे, ते जरी त्यांनी मी पडलो तरी चालेल, परंतु मी आपल्या सिद्धांताशी मी तडजोड करणार नाही. अशा पद्धतीची भूमिका आज काँग्रेसने घेतलेली आहे. आणि त्याच्यामुळे बीजेपीला ज्या पद्धतीने सातत्यानं तोंडघाशी पडताना पाहतो आहोत आपण, ते अत्यंत दुर्भाग्यजनक आहे. अनेक ठिकाणचे व्हिडिओ त्यांनी जे केलेले होते ते पुन्हा त्याच्यामध्ये टेस्ट करण्यात आले आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा सॉफ्टवेअर असतो, त्याला विचारतात प्रश्न. जसं गुगलमध्ये आपण जर कोणाला काही माहिती पाहिजे असेल तर आपण त्यांना सांगतो, तर त्या हिशोबाने मग तो सर्वांची माहिती देतो. त्यावेळेस नरेंद्र मोदीच्या डिग्रीच्या बाबतीमध्ये विचारलं, राहुलशी कंपॅरिझन विचारलं, इंदिरा गांधी सोनिया गांधीच्या बाबतीत विचारलं, अनेक प्रश्न विचारल्याच्या नंतर त्यांच्या लक्षात आलं की हे सर्वच्या सर्व बीजेपीने जे जे काही केलं, जे जे बोलले ते सर्वच्या सर्व म्हणजे हे होतं, खोटं होतं. आणि हे जर आता सर्वीकडे उद्यापासून सर्व पेपरमध्ये जर आलं तर निश्चितच बीजेपीचा मोठा हात हे होईल. आणि कॉमन लोकांना एक लक्षात येऊन राहिले की बीजेपी बदमाश खोटं बोलणारी पार्टी आहे. तर आज दुसरी महत्वाची न्यूज म्हणजे महाबोधी सोसायटीच्या आंदोलन अधिक तीव्र होत आहे. बोधगया इथे लाखोच्या संख्येमध्ये लोक तिथे जात आहेत आणि ते सातत्यानं सरकारवरती प्रेशर आणण्याचा पुन्हा प्रयत्न करत आहेत. आणि इलेक्शनच्या ऐन वेळेवर नितीश कुमार त्याच्यावरती काय भूमिका घेतो त्याच्यावरती फार मोठं हे आहे. समजा जर त्यांनी भूमिका पॉझिटिव्ह घेतली तर हिंदू समाजातील अनेक लोक दुखावल्या जाण्याची शक्यता आहे आणि जर इकडे नाही घेतली किंवा तिथे जे रामविलास पासवान असो की मांझीच्या पार्टीने जर ते घेतलं नाही तरी ते त्यांचा कसं होईल, घाट्यात राहतील की फायद्यात राहतील अजूनपर्यंत ते निश्चित झालेलं नाही. परंतु ऑल ओव्हर इंडियातनं, जगातनं सर्वीकडे त्यांचा पाठिंबा येत आहे आणि तो निश्चितच येतच राहील आणि त्याच्यामुळे हे आंदोलन जास्त तीव्र झाल्याचं दिसते आहे. त्याच्यानंतर एक पुन्हा अशी पुन्हा मोठी बातमी आहे की आता नरेंद्र मोदी 5 महिन्याच्या नंतर निवृत्त होतील अशी अनेक लोकांकडनं भाकीत करण्यात आलेलं आहे आणि शक्य आहे, होण्याची शक्यता आहे. कारण ज्या ज्या 75व्या वर्षाच्या नंतर सर्वांनी त्यांनी लालकृष्ण अडवाणीपासून सर्व लोकांना त्यांनी रिटायर्ड केलं, ते आता स्वतः त्यांची ज्यावेळेस वेळ येईल तर त्यांनाही ते त्याच्यातून भोगावं लागेल किंवा त्याच्यातून जावं लागेल. आज तिथे अनेक लोक बीजेपीच्या विरोधामध्ये आता याच्यातनं बोलताना दिसत आहेत. प्रामुख्यानं नितीन गडकरी यांनी सांगितलं की द्वेषाने द्वेष वाढेल, द्वेषाने द्वेष संपत नसतो. त्याच्यामुळे त्यांच्या त्या बोलण्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये उचलण्यात आलेलं आहे, सर्वच लोकांनी उचललेलं आहे आणि शक्यता व्हावं असं बोलल्या जाते की नितीन गडकरी हे मात्र पुढे भावी त्यांचे पंतप्रधान होण्याची शक्यता आहे आणि आहेतही त्यांच्यामध्ये तेवढे कॅलेबर आहेत, कारण आम्ही त्यांना विद्यार्थी दशेपासून त्यांना पाहत आहोत आणि चांगले ओरेटर आहेत, नॉलेजेबल आहेत ते सर्व, पण तो RSSच्या त्याच्यात ते फार आतल्या गाठीतले आहेत. एक अजून एक अत्यंत महत्वाची अमेरिकेची बातमी आली. अंतरिक्ष मधून सुनीता जी तिथे गेली होती मंगळावरती, तिथनं ती सुखरूप परत आल्याची बातमी आहे. आणि अशा रीतीने आज आम्ही बाहेरचा सर्व हे घेतलाय, आढावा घेतलाय. आता बघूया आपण, तर चला दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया. आज महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं फार मोठे प्रोसेशन झालेले आहेत. सरकारला अनेक त्यांच्या मागण्या होत्या. 2009चा कायदा कलम 19 आणि 25 नुसार 1 ते 8च्या वर्गात विद्यार्थ्याप्रमाणे शिक्षकांची हे असायला पाहिजे, संख्या असायला पाहिजे. त्याच्यावरती अनेक लोक झाले की आणि विद्यार्थी अत्यंत कमी झाले आणि मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षक तिथे आहेत. अनेक असे उदाहरणं आहेत की ज्यांना शिक्षक जास्त आणि विद्यार्थी कमी, म्हणजे काही काही विद्यार्थी 10 आणि शिक्षक 2-2 अशा पद्धतीचं तिथे वातावरण निर्माण झालेलं आहे. त्याच्यामुळे अनेक लोकांना पोटापाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. चांगले शिक्षकही आज वंचित राहत आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या अनेक मागण्या होत्या. त्या मागण्या जिल्हा शिक्षक नेते गोकुलदास राऊत, रेवाळ, संभाजी रेवाळ, नंतर राजेश सावरकर, अजय आनंद पवार इत्यादी अनेक लोक तिथले नेते त्यांनी आज काल प्रोसेशन केले नागपूरची आणि त्यांच्या त्या मागण्या त्यांनी रेटून धरल्या. EPF 95चे निवृत्त वेतनासाठी आज आंदोलन करणार आहे. तिथे महाराष्ट्र राज्य ST महामंडळचं त्यांचं हे होतं की EPF अजूनपर्यंत त्यांना मिळालेलं नाही. 1995 EPF 95 त्याच्यासाठी इथे निवृत्त वेतनासाठी आंदोलन सुरू आहे. त्याच्यात ST सहभागी होणार आहेत, अधिकारी ST महामंडळ अनेक संस्थेचे लोक त्यांच्याकडे हे होणार आहे. आणि ते आंदोलन उद्या मंगळवारी 11 वाजता PF office मुख्य कार्यालय संतोजी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज चौकात आहे. त्याचा ते तिथे ते सर्व तिथे आंदोलनाला सुरुवात करतायत. आज त्याच्याच खाली अविनाश मेश्राम आमचे भागधारक आणि आमचे मित्र, त्यांच्या वाढदिवसानंतर त्यांना अनेक अनेक शुभेच्छा. आज त्याच्या शेजारी 21 व 23 ला नागपुरात अखिल भारतीय आंबेडकरी साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मोठी बातमी आहे. आणि निळाई सामाजिक सांस्कृतिक परिवाराकडून 16वे अधिवेशन भारतीय साहित्य संमेलन होऊ घातलेले आहे. त्याच्यासाठी सर्वांना आमंत्रण देण्यात आलेले. उपराजधानीत 19 आणि 20 मार्चला महाड क्रांती दिवस परिषद इथे होणार आहे. त्याच्यासाठी 19 आणि 20 मध्ये सर्व लोकांना येण्यासाठी आवाहन आहे. त्याच्यानंतर चलो दीक्षाभूमी, चलो दीक्षाभूमी, चलो दीक्षाभूमी, महाबोधी महाविकास मुक्ती मोर्चा याचा भव्य शांती मोर्चा काढण्याचं तिथे ते केलेलं आहे. अनेक लोकांना आव्हान आहे की त्यांनी शुभ्र पांढरे वस्त्र घालून यावं आणि शांततेने तो त्यांचा मोर्चा राहील. त्याच्यानंतर कलेक्टरला त्यांचं निवेदन होईल. अशा रीतीने तो कार्यक्रम आहे. Doctor Babasaheb Ambedkar National Association for Engineering Mahad Kranti Parishad ची बुधवार 19 आणि 20 तारखेला मोठा इथे कार्यक्रम आहे आणि 2 सत्रामध्ये आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आयुष्यमान उत्तम कांबळे नाशिकचे ते उपस्थित राहणार आहेत आणि तसंच आयुष्यमान नागर जाधव यवतमाळचे हे सुद्धा त्याच्यामध्ये राहणार आहे. 2 दिवस हा कार्यक्रम चालणार आहे. सत्र 1 आणि सत्र 2, दुसरा सत्र. आज चला पान 2 वरती आजचं टायटल आहे माणसाचे खरोखर देव कोण असतील तर ते आईबाप. आईबापांशिवाय दुसरा कोणताही माणसाचा देव नसतो. आज पुन्हा निवडणूक आयोग व लोकशाही याच्यावरती असणारा आज आमचा लेख अत्यंत वाचनीय आहे. याच्यावरती तुम्ही लोकांनी नेहमी वाचतात, परंतु आजचा लेख अत्यंत विशेष लेख म्हणून तुम्हाला आम्ही समजतो त्याला. रामा फुसाट्या आणि संघीय खोटारडे आजपर्यंत ज्या पद्धतीने RSS चे लोक जे खोटारडे सांगून लोकांना भ्रमित करतात त्याच्यावरती आधारित आमचे एक मित्र जगन वंजारी हा त्यांचा एक फार आनंदाचा पात्र राहत होतं आणि त्याच्यामध्ये अनेक लोकांना ते हसवत होते आणि त्याच्यात सांगत होते की एका वऱ्हाडी याच्यामधल्या त्या भाषेमध्ये कसे कसे लोक ते बोलायचे आणि त्याचा अर्थ घेऊन त्याच्यात म्हणजे ब्राह्मणांच्या कशा थापा असतात याच्यावरती पुरुषोत्तम भिसीकर यांचा हा लेख अत्यंत वाचनीय आहे आणि तुम्हाला आनंद येईल. महाबोधी महाविहार मुक्ती लढ्याचा साथ द्या, विनोद सरदार यांचं आवाहन. तुम्हा सर्व लोकांना विनंती करण्यात आलेली की ही जी आजचा संघर्ष आहे तो फार मोठ्या प्रमाणामध्ये घडून आलेला आहे आणि त्याला आता सर्व स्तरावरती त्याला प्रेशर येण्याची गरज आहे. सर्वांनी रस्त्यावर येण्याची गरज आहे आणि हा संघर्ष जर संपण्यात आला तर निश्चितच त्याचा मोठा फरक पडेल. पुन्हा आता बीजेपीचं जर राज्य आलं तर काही शक्यता कमी आहे. अशा रीतीने आजचा सर्वांचा विनोद सरदार यांचं आवाहन. अंधश्रद्धेतून मुक्त तो बौद्ध. बौद्ध म्हणजे तुम्हाला मुक्त झाले पाहिजे. तुमच्या अंधश्रद्धा ज्या आहेत, खरे खोटे ओळखण्याची क्षमता असली पाहिजे. म्हणजे तुम्हाला हे समजलं पाहिजे की कोण खरं बोलतोय आणि कोण खोटं बोलतोय. कर्तव्य अस्मितेचे बळ दिले पाहिजे, परिवर्तन स्वीकारण्याची तयारी असली पाहिजे. अनेक गोष्टी याच्यावरती आधारित आज आमचे मित्र प्राचार्य भाऊ वासनिक यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. त्यांनी अंगुलीमालचं एक मोठं उदाहरण दिलेलं आहे की ज्यावेळेस अंगुलीमालाने एवढ्या लोकांचे जीव घेतले, हजारच्या जवळपास 999, आणि परंतु ज्यावेळेस त्यांनी बुद्धत्व घेतलं आणि एका स्त्रीची प्रसूती होत होती आणि तिच्या त्या वेदना पाहून त्यांना एकदम त्यांनी त्याच्या लक्षात आलं की मी आता राक्षस राहिलेलो नाही, मी आता त्याच्यात हे केलं पाहिजे. त्याच्यात इतके प्रयत्न करतो तो आणि त्या प्रसूती होते त्या बाईला सांगायचं म्हणजे आणि भगवंताच्या याच्याने सांगतात त्यांना की बाबा तुला हे करण्याची आता संधी आलेली आहे, तुला हे सर्व करावं लागेल. म्हणजे सांगायचं म्हणजे कोणी किती माणूस किती वाईट असला परंतु ज्यावेळेस तो एक आला त्याला कळायला लागते तर त्यावेळेस तो सर्व याच्यातून तो बाहेर येतो. आंबेडकरी जयंती कशी आणि कुणी करावी याच्यावरती एक सुंदरसा लेख शंकर दामने याचा. आज पान 3 वरती बघूया. माणसाने माणसाबरोबर माणसासारखे वागावे हाच बोधमी ग्रहण केला आहे. महिला, आज त्याच्याच खालचा एक लेख आहे पुरुषोत्तम खेळकर यांचा, महिला साम्राज्य व सम्राट. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की पुरुषोत्तम खेळकर आमच्या DAINIK BAHUJAN सौरभला सातत्यानं मदत करत असतात, सातत्यानं लेख देत असतात आणि आर्थिक सुद्धा मदत करत असतात. फार मोठे लोक आमच्यासोबत जोडलेले आहेत. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की ते सातत्यानं लिहित असतात. त्यांनी आता स्त्रियांचा सर्व इतिहास, भारतातला महिलांनी काय काय साम्राज्य घडवलेलं आहे त्याच्यावरती असणारा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. एक समजूत याच्यावरती एका जणांनी एका मुलाची लहानशी स्टोरी आहे. तो एकदम हट्टीत पडतो आणि मी कोणाशी बोलणार नाही म्हणून तो बाहेर दार लावतो. त्याचा एक मित्र आतमध्ये येतो, तो म्हणतो तू बोर्ड नाही वाचला, तो म्हणतो मी वाचायलाच नाही शिकलो. आणि तो त्याला समजावतो की अशाने काही होणार नाही. फार चांगली लहानशी स्टोरी आहे पण तो चांगली आहे. मराठा ओबीसीच्या खांद्यावर कोणाचे ओझे और कसे उतरणार हे ओझे ज्या पद्धती त्या अनुज हुलके हे अत्यंत मोठे लेखक आहेत आणि त्यांनी ज्या पद्धतीने त्यांची मांडणी केलेली आहे ती निश्चितच आज काम तुम्हा सर्व लोकांना नवीन दिशा देणारी आहे. आज पुन्हा 19वे विद्रोही मराठी साहित्य संमेलनात छत्रपती संभाजीनगर इथे अध्यक्ष अशोक राणा यांचं भाषण हे दोन भागामध्ये करण्यात आलेलं आहे. शूद्रपूर्वी कोण होते हा शोध प्रबंध म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेला शिवरायावरचा अन्यायाचा पाडाव आहे अशा पद्धतीचं अशोक राणांचं म्हणणं आहे आणि निश्चितच आहे. आणि तो निश्चितच हा लेख तुम्हा सर्व लोकांना वाचण्याचा आहे. तसंच नाही तेच नाही तर जेवढे काही OBC असतील तर त्यांना सुद्धा शिवरायाचे जे लोक त्यांच्याशी मानणारे असतील, त्यांचे फोटोज त्यांच्या घरात असतील. आज तर बुद्धिस्ट लोकांच्या अनेक लोकांच्या घरी शिवरायांचा फोटो दिसतो. आज बघूया पान 4 वरती महाराष्ट्र अनिसच्या राज्यव्यापी महिला परिषदेचा समारोप झालेला आहे. इथे आपला कामठी रोडवरती तिथे त्या मोठा एक कार्यक्रम झाला आणि आंबेडकर मिशनमध्ये त्याच्यामध्ये अनेक लोक होते. सिद्धार्थ गायकवाड होते आमचे तिथे प्रमुख अतिथी आणि त्याच्यामध्ये अनेक मुक्ता दाभोळकर, उषा शाहू, विजया श्रीखंडे अनेक मान्यवर लोक तिथे होते. आज त्याची ती बातमी आम्ही घेतलेली आहे. त्याच्यानंतर बहुजन समाज पार्टीने अस्थि कलश घेऊन कांशीराम जयंती केली साजरी. एक नागपूरची बातमी आहे. बामसेफ DS4 व बहुजन समाज पार्टीचे संस्थापक बहुजन नायक त्यांची 91 ची जयंती आहे. रामेश्वरी येथील कार्यालयामध्ये त्यांचा कलश ठेवण्यात आलं होतं. आज पुन्हा नागार्जुन अभियांत्रिकी महाविद्यालयात निर्यात आयात व्यापारावर तज्ज्ञांचे व्याख्यान झालेले आहे. अत्यंत महत्वाचं. नागार्जुन अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये सातत्यानं नवीन काहीतरी नवीन विषयावरती तिथे चर्चा होत असतात, जेणेकरून तिथल्या विद्यार्थ्यांना नवीन नवीन काहीतरी शिकायला मिळालं पाहिजे. तिथे बरेच मोठे लोक त्याच्यामध्ये सामील झालेले आहेत आणि वेगवेगळ्या नवीन नवीन तज्ज्ञांना बोलवून तिथे ते पोरांचं प्रबोधन करत असतात. महाप्रजापती प्रजापती गौतमी महिला संघ नाईकनगर सांस्कृतिक कार्यक्रम तिथे घेण्यात येत आलेले आहेत. गौतमी संघ यांनी आयोजित महिला दिन त्यांनी आयोजित करण्यात आलेला होता आणि त्याचा वृत्तांत आज आम्ही याच्यामध्ये दिलेला आहे. आज त्याच्याच खाली अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती पुस्तक प्रकाशन सोहळा नागपूर इथे प्रकाशित झाला. त्याच्यामध्ये समितीचे महासचिव हरीश देशमुख हे समितीचे व सेवाभावी वृत्तीने काम करीत आहेत आणि त्यांनी अनेक नवीन काही आव्हानं केलेले आहेत अंधश्रद्धेसाठी. श्रीलंकाप्रमाणे भारतात चैत्य बांधकाम भदंत प्रज्ञाज्योती यांचं आव्हान, परमपूज्य डॉक्टर कौशल्यायन आणि पूज्य भदंत मेधानंद यांच्या स्मृतिप्रित्यर्थ चैत्य बांधण्याचं काम नागपूर इथे होत आहे आणि त्याच्यात सर्व लोकांनी त्याच्यात सहभाग होतील, कारण तुम्हाला दोघांची व्याप्ती तुम्हाला माहिती आहे. बुद्धिस्ट म्हणवणारे खरेच बौद्ध झालेत काय? विमल कीर्ती गुंसरी यांचा प्रश्न अनेक लोकांनी वाचण्यासारखा आहे. त्यांनी अनेक वेगवेगळे इश्यूज तुमच्या समोर ठेवलेले आहेत. सावित्री प्रबोधिनी मंचातर्फे सांस्कृतिक मेळावा घेण्याचं ठरलं आहे. विद्याभूषण फाउंडेशन व सावित्री प्रबोधिनी मंच नागपूरतर्फे जागतिक महिला दिनानिमित्त महिलांचा सांस्कृतिक मेळावा घेण्याचं ठरलेलं आहे. त्याची बातमी आम्ही तिथे दिलेली आहे. तसंच एक पुन्हा छोटी बातमी, हलबा समाज पारिवारिक मंडळाची मधुरांगण भेट 20 मार्चला शांती मार्चमध्ये सहभाग व्हा. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या स्मृती दिनानिमित्त आदरांजली. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. तुम्हा सर्व लोकांना निश्चितच मला अजून एक सांगण्याची बाब आहे की आम्ही पोर्टलमध्ये काही लिंक आहेत, तर त्याच्यामुळे ज्या ज्या कोणाला क्रॉप करायचे असतील काही किंवा त्या बातम्या जर घ्यायच्या असतील तर तिथं क्रॉप पण तुम्हाला सहज घेता येतील. नंबर 1. नंबर 2, आता आम्ही एक नवीन एक प्रोजेक्ट सुरू करतोय, सुरू झालेला आहे, त्याच्या मी लवकरच तुम्हाला त्याच्याबद्दलची माहिती देणार आहे 1-2 दिवसात. निश्चितच ते तुमच्या सर्व उपयोगी पडणार आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय हिंद.